Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
महाराष्ट्र.
सर, आपलं नाव सांगा.
मी पांडुरंग गायकवाड अवसरीकर.
पांडुरंग साहेब
पांडुरंग गायकवाड अवसरी अवसरीकर.
अवसरी अवसरीकर साहेब, तुम्ही आता लोकगीतामधून कला काही मातीतून उगवत नाही किंवा कला आभाळातून पडत नाही.
हां, बरोबर.
ज्या वेळेला शंभर जण मरतात त्यावेळेला एक कलावंत जिवंत होतो आणि शब्द हे वाऱ्यासारखे उडून जातात आणि लिखित केलेले अक्षरे प्रज्वलित होऊन सोन्यासारखे पडद्यावर चमकत राहतात. क्या बात आहे. तुम्ही आता मग असे काव्यरूपाने मन्याच्या नाव म्हणजे मन्या हे नावाचं पर्व संपलं जरी असेल, परंतु तुम्ही आज काय केले, प्रत्येकाच्या मनामध्ये, हृदयामध्ये, सिंहासनामध्ये काय केले, ठसा उमटवण्याचं एक काम केलेलं आहे. त्या अनुषंगाने आपलं लोकगीत गाताना जे शब्द आठवले किंवा शब्दरचना करण्याची जो अनुमती मिळाली ते कशा पद्धतीने मिळाली आपल्याला?
नाही, या गाण्याचे लेखक आहेत हे दिनेश जाधव धामणीकर, कैलासवासी शाहीर शिवाजी धामणीकर यांचे सुपुत्र आहेत. म्हणजे कलेचा वारसा त्यांच्याकडे पहिल्यापासून आहे. तर ते गाणं लिहिलं आहे दिनेश जाधव धामणीकर यांनी आणि ते गाणं मी गायलेलं आहे. त्याचं म्युझिक मोनू अजमेरी म्हणून, हां, मोनू अजमेरी म्हणून.
नाही साहेब, सूर, ताल आणि लयगट याचा संगम झाल्याशिवाय कोणत्याही गाण्याला, रचनेला किंवा चित्रकाराला त्याला हे भेटत नाही. आणि आज पुणे जिल्ह्याच्या म्हणजे विकासाच्या मार्गावर, संस्कृतीच्या मार्गावर असणाऱ्या पुणे जिल्ह्याच्या उत्तरेकडील वैभव संपन्न तालुका म्हणजे हा खेड तालुका आहे. ही संतांची भूमी आहे, ही मंतांची भूमी आहे आणि ही कलावंतांची पण भूमी आहे. या ठिकाणी अनेक कलावंत रुजलेले आहेत आणि हे नाव रूपाला आलेले आहेत. तर त्या अनुषंगाने आपण हे काव्य करीत असताना आपल्या मन किंवा आपली ऊर कसा भरून येतोय तर थोडासा मला गाऊन दाखवलं तर अत्यंत उत्तम होईल.
बरोबर. कशी लागना चाहुल ना घाटात पाऊल, कस तुटल जुकाट, कशी थांबली शर्यत, हिंद केसरी वादळ आता झालया मुकाट, सांग देवा काय झाला गुन्हार, ये रे परतून मन्या पुन्हार, सांग देवा काय झाला गुन्हार, ये रे परतून मन्या पुन्हार.
साहेब, प्रसंग कसाही असो, संकटाला संयमाने आणि धीरेने तोंड देणारे, कुणाच्याही चुकीच्या वागण्यामुळे एखाद्या वेळेला शिवलट पडली नसन, जू व्यवस्थित लागलं नसन, तरी परंतु आपला मनाचा मोठ्यापणा दाखवून गुडघ्यावर टेकून बारीक आणणारा मन्या पर्व आज काय झालेलं आहे, संपुष्टीत आलेलं आहे.
सध्या काय वाईट झालं.
परंतु नाव रूपाला म्हणजे मरावे परी कीर्तिरूपी उरावे. दोन ओंडक्यांची सागरात भेट झाली, पाण्याची लाट आली आणि आज काय झाली, ताटातूट झाली. त्या अनुषंगाने आपण गायन रूपी काय केलेले आहे, काव्यरूप के सादर केलेले आहे. त्या अनुषंगाने आपण यापुढेही काव्यरूप सादर करणार आहात का आणि समाजामध्ये परिवर्तन आणि समाजामध्ये नांदी पेटा म्हणजे बड म्हणजे जोला भडकून देणार आहात का?
हो हो बरोबर आहे, अगदी तुम्ही म्हणताय ते खरोखर आहे. आणि यापुढे समाजात असं काम आम्ही करत राहू, कारण आमची खरी संपत्ती म्हणजे हे रसिक मायबाप हा समुदाय, हीच खरी आमची संपत्ती. पैसा येतो जातो त्याला फार महत्त्व नाही, परंतु कलाकाराचं खरं सोनं असेल, कलाकार जर डोक्यावर घ्यायची ताकद असते ती पब्लिकमध्ये. हां, म्हणून कुठलाही कलाकार असो की त्यांनी त्याला एकदा त्यांनी त्याच्यावर मेहनत केली त्याचं फळ त्याला मिळतं. हो, म्हणून इथून पुढं मी असंच काव्य करत राहीन. मी स्वतःही गायक आहे, तोही गायक आहे, आम्ही दोघं मिळून या ठिकाणी अशी चांगली कामं करीत राहू.
आता दादा तुमचं नाव काय सांगितलं?
दिनेश जाधव धामणीकर, तिथं जवळच एक दहा किलोमीटरवर.
जाधव साहेब, तुम्ही आता काय केलं, कृषी प्रधान देशातल्या काळ्याची सेवा करणारे प्रगती प्रगतशील शेतकरी, त्यांनी किती खातात खस्ता त्यांना सापडत नाही प्रगतीचा रस्ता. आणि त्यांचं मन विरंगुळा करण्यासाठी काय होते की यात्रा जत्रा उरूस हा घाटामध्ये भरवला जातो. शासनाने यापूर्वी कोरोनाच्या काळामध्ये यात्रेवरती बंदी आणलेली होती, पण बळीराजांनी काय केलेलं आहे, हाताच्या पोडा फोडासारखं त्या बळीराजाने काय केलेलं आहे, पोटच्या लेकरासारखं त्या नंदीला जपतलेलं आहे. नंदी हा म्हणजे ज्याच्या घरी खोटा तो बादशावरून मोठा आहे आणि लाखाचा पोशिंदा माझा शेतकरी आहे. आता सर मी तुम्हाला एक प्रश्न प्रश्न विचारितो. असे जगावे छाताडावरती आवनीचं लावणी अत्तर आणि नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, करून जावे बरेच काही दुनियातून या जाताना आणि गैवर यावा जगाचं साऱ्या शेवटी निरोप घेताना. आता मन्या पर्व नावाचं हे शेवटी काय झालेलं आहे की पर्व संपुष्टीत आले, परंतु प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये आसू आलेले, प्रत्येकाचं अंतकरण हृदय पिलवटून निघालेलं आहे. कारण हे एक ईश्वरी देणगी हे नंदीचा अवतार आहे आणि तो देवगुणी एक मन्या भैया होता. त्या अनुषंगाने जवळकर कुटुंबियांनी याची संगोपना केली, समाजामध्ये एक प्रतिष्ठा निर्माण झाली, वाफगावची शान सार्थ अभिमान पण राखण्याचं काम केले. आणि तुम्ही ह्या पूर्वपट्ट्यातलेच एक शिक्षक आहात, त्या अनुषंगाने तुम्ही पण एक शेतकरी कुटुंबामध्ये जन्मलेले व्यक्तिमत्व आहात. त्या अनुषंगाने आपल्याला जवळेकर घराण्याच्या कुटुंबाबद्दल आणि ह्या पर्व मन्याच्या पर्वाबद्दल ज्याने इतिहास घडवतो तो इतिहास विसरू शकत नाही, त्या अनुषंगाने आपल्याला काय वाटतंय?
तर विठोबा माधव गावडे, जिल्हा परिषद पुणे ब्रँच पंचायत समिती, माजी केंद्र प्रमुख खेड. तर आत्ता कृष्णा प पिंगाक्षला आत्ता मागच्या आठवड्यामध्ये गुळाणीमधल्या पोलीस पाटलांचं त्या ठिकाणी मुलीचं ल शुभविवाह झाला आणि त्या शुभविवाहाला मी हजर होतो. तर मण्या त्या ठिकाणी सत्काराला त्या ठिकाणी आला होता, त्याच्याबरोबर घोडी होती. त्या ठिकाणी फेटा बांधून मण्याचा सत्कार केला आणि मी त्या बैलाचं त्या ठिकाणी मण्याचं ऑब्झर्वेशन केलं. तर तो मन्या त्या ठिकाणी शांत असा उभा होता, अजिबात बेशिस्त असं वर्तन त्याच्याकडून घडलेलं नाही, एकदम शांत होता. एवढे मोठा जनसमुदाय होता तरी मन्या शांत त्या ठिकाणी उभा होता, त्याचा सत्कार त्या ठिकाणी केला होता. तर मन्या हा बैल वर्गात जरी मोडत असला तरी साक्षात तो देवाचा अवतार होता. तो देवानी, तर मला तर असं वाटतं ज्या दिवशी शुभविवाह होता देवानी त्या ठिकाणी त्याला पाठवलेला असं होतं आणि त्या ठिकाणी तो देवावतार त्या ठिकाणी हजर होता आणि त्या ठिकाणी वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी पोलीस पाटील पिंगळे यांच्या हा कार्यक्रमासाठी तो हजर होता.
तो कार्यक्रमासाठी हजर होता,
मग मला असं वाटतं की बा देवानी त्याला त्या ठिकाणी पाठवलं होतं आणि त्याला जायचं होतं का काय त्या रात्रीला, आणि तो मन्या बघा शेवटचा त्या ठिकाणी शुभमंगल शुभमंगल आशीर्वाद देऊन तो मन्या त्याच रात्रीला त्या ठिकाणी आपल्यातून सर्वांना सोडून गेला आणि सर्व महाराष्ट्र दुःखाच्या सागरामध्ये बुडाला.
पाठवलेला
आता मग अशी जवळेकर त्या ठिकाणी मन्याबद्दल आभार मानत होते, परंतु त्यांना बोलता आलं नाही. त्यांच्या डोळ्यातून अक्षरशः र रडू कोसळलं आणि माझ्यासुद्धा डो डोळ्यामध्ये मगाशी पाणी आलं.
हो का असं आलं
तर आता या जवळकर कुटुंबासंग माझं दोन हजार सालापासून संबंध आले, जेणेकरून घरा घरगुती संबंध त्यांच्याकडं पहिल्यापासून मी त्यांच्या पाहुण्यांकडं दुकानात पण काम केले. तर त्यांच्याकडं आल्यानंतर जनावरांचा जो लळा मला पण लागला. त्याच्यामध्ये मन्या हा एक असा बैल होता, बैल नसून त्या माणसासारखं त्याला नॉलेज होतं.
तुम्ही
आत्ताच मागाशी नानांच्या बोलण्यातून असं आलं की त्याला बोलायला पण कळत होतं, असा हा मन्या होता.
हम्म
मन्याच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर खूप मोठी भारदार शरीरयष्टी होती, पळायचं तर नादच नाही करायचा. आणि योगायोगाच्या दिवशी दुर्दैव समजा मी मोबाईल उघडला आणि ती घटना वाचली.
दिसलं. बरं, तुम्ही आता भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी आल्याच्या नंतर आपण तुम्ही कशा पद्धतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलेली,
भावपूर्ण श्रद्धांजली अशा पद्धतीने वाहिली जेणेकरून मन्यासारखा बैल मा पुन्हा जन्माला यावा, ह्या गो जवळकरच्या गोठ्यात परत हा दिसावा असं आमची अपेक्षा आहे.
पुन्हा जन्माला यावा अपेक्षा. आता साहेबांनी सांगितलेलं की अंधार झाला दिवा पाहिजे आणि मन्या नावाचा बैल परत जवळकराच्या धावणीला पाहिजे असं तुमच्या मनामध्ये आहे, बरोबर? बाबा एक मी तुम्हाला विचारितो, तुमच्या गळ्यामध्ये पंढरीचा पांडुरंग आहे, गळ्यामध्ये पांडुरंगाची माळ आहे, पंढरीचा राणा पांडुरंग उभा विटेवरी करकटवरी ठेवून या तुळशी हार गळा कासे पितंबर आवडे निरंतर एकेची ध्यान. या युक्तीप्रमाणे यांचा पंढरीचा राणा आज हरपलेला आहे. तर पंढरीच्या पांडुरंगा विटेवरून तू खाली उतरून येणार आणि आमच्या मनाला घरी परत पाठवून देणार, या अनुषंगाने आपलं काय वाटतंय?
आता माझं नाव शिवाजी लक्ष्मण वंडेकर आणि खानगाव, जुन्नर तालुका खानगाव. यांची आईच आमच्या गावची, मी शेजारी तिच्या शाळेमध्ये एकाच ठिकाणी होतो आम्ही, ताई आणि मी, सुमन ताई आणि मी. त्यामुळं आमचा परिचय हा जवळजवळ तीस चाळीस वर्षाचा आहे. आणि ते मला कळल्यानंतर मी इकडे आलो.
तुम्ही भावपूर्ण श्रद्धांजली कशा पद्धतीने वाहिली आता?
हा आ- नाही, आता अशी पाहिली
की दुःखी अंतकरणाने पाहिली का फुलं वाहून पाहिली?
दुःख दुःख नाही नाही दुःख अंतकरण म्हणजे काय, ये रे पांडुरंगा ये माझ्या घरा मन्या ये, ये रे मन्या ये रे मन्या ये पांडुरंगा ये रे माझ्या हृदयात ये. घरी नंदा जावा सुना घेऊन ये रे पंढरीचा टाळ मृदुंग विना, ये रे मन्या ये रे मन्या ये ये रे मन्या ये रे पांडुरंगा, ये रे मन्या ये रे पांडुरंगा, पुंडलिका.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.